नवी मुंबईत काल संध्याकाळी साडेसातच्या सुमारास रहेजा रेसिडेन्सी एम जी कॉम्प्लेक्स व उंच इमारतीच्या नवव्या मजल्यावर अचानक भीषण आग लागल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. स्थानिक रहिवाशांच्या मते सुरुवातीला त्यांनी धुराचा वास येत असल्याचं जाणवलं, पण काही मिनिटातच खिडक्यामधून धुराचे मोठे लोट बाहेर येऊ लागले. अल्पावधीतच संपूर्ण मजल्यावर काळा धूर पसरला आणि रहिवाशांनी तातडीने मदतीसाठी ओरडायला सुरुवात केली. फायर ब्रिगेडला त्वरित कळवण्यात आले आणि नवी मुंबई अग्निशमन दलाच्या तीन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. त्यांनी तातडीने बचाव कार्य सुरू करून काही रहिवाशांना सुरक्षित बाहेर काढले. सुदैवाने वेळेवर मदत पोहोचल्याने मोठ्या प्रमाणावर जीवितहानी टळली. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, मात्र प्राथमिक अंदाजानुसार इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे ही घटना घडल्याचे सांगितलं जात आहे. पोलीस आणि अग्निशमन विभागाने तपास सुरू केला आहे. या घटनेनंतर संपूर्ण एम जी कॉम्प्लेक्स परिसरात तणावाचे वातावरण असून नागरिकांना सुरक्षित राहण्याचे आणि विजेच्या उपकरणाचा वापर काळजीपूर्वक करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.